छगन भुजबळांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. मंत्रिपद पक्षप्रवेशाबाबत नाही तर मतदारसंघातील कामाबाबत चर्चा. भेटीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया. मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ. शपथपत्रात माहिती दवडल्याचा आरोप. मुंबई हायकोर्ट बजावणार नोटीस. मंत्री संजय शिरसाट यांच्याविरुद्ध ठाकरे गटाच्या राजू शिंदेंची याचिका. शिरसाटांची निवड रद्द करण्याची मागणी. म्हाडाच्या 2264 घरांसाठी आज सोडत. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ठाण्यात कार्यक्रम. दहावी बारावीच्या परीक्षेवर ड्रोनची नजर. कॉपीमुक्त अभियानाच्या कठोर अंमलबजावणीचे आदेश. शिक्षक भरतीसाठी टेट परीक्षेचा प्रस्ताव. मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेणार परीक्षा. छत्रपती संभाजीनगरात बिल्डरच्या 7 वर्षीय मुलाचं अपहरण. 2 कोटींची मागितली खंडणी. राज्यात 2 वर्षात 25 वाघांची शिकार. बहेलिया टोळीतल्या 16 जणांना आतापर्यंत अटक. राहुल द्रविडच्या कारला लोडिंग रिक्षाची धडक. दोघांमध्ये वाद. Video viral.